MBBS admission 2025-26 म्हणजे पुढील वर्षीच्या येणाऱ्या काउन्सिलिंगसाठी, MBBS प्रवेश प्रक्रियेसाठी आज आपण कुठल्या कागदपत्रांची म्हणजे डॉक्युमेंट्सची तयारी करून ठेवायची आहे. MBBS admission 2025-26 admission घेण्यासाठी आपल्याला कुठले डॉक्युमेंट आज तयार ठेवायचे आहेत या बाबतीतली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. एखादा डॉक्युमेंट तुमचा मिस झाला तर वेळेवर आपल्याला काउन्सिलिंगमध्ये भाग घेता येणार नाही, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता तुम्ही म्हणाल की आजच डॉक्युमेंटची काय गरज आहे, तर आपला एखादा डॉक्युमेंट राहिला तर आपल्याला वेळेवर जर काढायचा असलं तर त्यावेळेस 10-15 दिवस लागतात आणि मग काउन्सिलिंग प्रक्रिया ही संपून जाते. म्हणून आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. तुम्ही जर MBBSच्या ॲडमिशनची तयारी करत असाल, NEET 2025ची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कुठले आहेत ते डॉक्युमेंट आणि कोणकोणते डॉक्युमेंट आहेत ते प्रत्यक्ष तुम्हाला मी डॉक्युमेंट दाखवणार आहे आणि कोणत्या डॉक्युमेंटची तयारी आपण करून ठेवायची आहे आणि कोणते डॉक्युमेंट हे परीक्षा झाल्यानंतर होणार आहेत या संपूर्ण बाबीची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, the medical admission guide या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आपले चॅनल हे पूर्णपणे मोफत चॅनल आहे आणि संपूर्ण काउन्सिलिंग तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा कुठले डॉक्युमेंट आहेत त्याविषयी आपण आता मी एक PDFच तयार करून ठेवलेला आहे आणि प्रत्यक्ष तुम्हाला PDFमध्ये सर्व डॉक्युमेंट मी दाखवणार आहेत, प्रत्येक डॉक्युमेंटचे एक्सप्लेनेशन देणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याजवळ तयार असलं पाहिजे. तुम्हाला जर NEET 2025साठी कुठले डॉक्युमेंट लागतात याचा मी व्हिडिओ तयार केलेला आहे, तो बघण्यासाठी तुम्ही वरती आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. तर चला मग कुठले डॉक्युमेंट लागतात काउन्सिलिंगसाठी ते आता आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला आपलं आधार कार्ड हे अपडेट ठेवायचे आहे. याविषयी मी आधार कार्डविषयी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही प्लेलिस्टमधून बघू शकता. तर आपलं अपडेटेड आधार कार्ड आपल्याला काउन्सिलिंगसाठी लागणार आहे. त्याची कलर प्रिंट आपण तयार ठेवायची, प्रत्येकाजवळ असतेच ती. तर हा एक सुरुवातीचा महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे, आपलं आधार कार्ड आपण तयार ठेवायचं आहे. त्यानंतर नीट परीक्षेचं ॲडमिट कार्ड, नीट 2025चं ॲडमिट कार्ड आपल्याला लागणार आहे. ज्यावेळेस आपण नीटचा फॉर्म भरू, नीटची परीक्षा देऊ, परीक्षेच्या अगोदर आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये ॲडमिट कार्ड येते. त्या ॲडमिट कार्डच्या आपण 5 प्रती कलर प्रती काढून ठेवायच्या आहेत. 2 आपल्याला एक्झामिनेशनच्या वेळेस लागतात आणि काउन्सिलिंगच्या वेळेस आपल्याला 1-2 एक्स्ट्रा असले पाहिजे, म्हणून काउन्सिलिंगच्या वेळेस ती कलर प्रिंट आपल्याला लागणार आहे. ज्यावेळेस आपण CET cell, Maharashtra CET सेलचे ज्यावेळेस अर्ज भरू त्यावेळेस आपल्याला सुरुवातीलाच हे ॲडमिट कार्ड लागणार आहे. म्हणून ज्यावेळेस तुम्हाला ॲडमिट कार्ड येईल त्याची कलर प्रिंट एक एक्स्ट्रा काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला काउन्सिलिंगच्या वेळेस अडचण येणार नाही. त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट कोणतं आहे ते बघा, हे आहे ॲडमिट कार्ड. त्यानंतर ज्यावेळेस आपण नीटचा फॉर्म भरतो, आता नीटचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला काय काय ऑप्शन, काय कोणते कोणते टॅब आहेत त्याविषयी मी व्हिडिओ बनवणारच आहे. संपूर्ण ॲप्लिकेशन कसं भरायचं आहे आणि अगोदर कोणती तयारी करून ठेवायची तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर नीटचा फॉर्म भरल्यानंतर एक ॲप्लिकेशन फॉर्म निघतो आपल्याला, त्याला कन्फर्मेशन पेज म्हणतात. त्याची कलर प्रिंट काढून ठेवायची आहे, तीसुद्धा आपल्याला काउन्सिलिंगपर्यंत जपून ठेवायची आहे. त्यानंतर अशा प्रकारचं हे कन्फर्मेशन पेज तुमचं निघेल ज्यावेळेस तुम्ही नीटचा फॉर्म भरसाल त्यावेळेस याची कलर प्रिंट काढून ठेवायची आहे, म्हणजे तुम्हाला काउन्सिलिंगला अडचण येणार नाही आहे. त्यानंतर बघा, ज्यावेळेस आपण CET सेलचा फॉर्म भरतो तर या डॉक्युमेंटची आज गरज नाही आहे. ज्यावेळेस आपण CET सेलचा फॉर्म भरतो त्यावेळेस असा ॲप्लिकेशन फॉर्म निघतो, त्याचीसुद्धा तुम्हाला कलर प्रिंट काढून ठेवायची आहे. ते काउन्सिलिंगच्या वेळेस तुम्हाला परत एकदा सांगितलं जाईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे आपल्याला हे जे अगोदरचे डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले मी, हे तुमची परीक्षा झाल्यानंतर किंवा परीक्षेच्या अगोदर हे फॉर्म भरल्यानंतर आपल्याला मिळणार आहेत. परंतु आज रोजी आपल्याला कोणते डॉक्युमेंट तयार करून ठेवायचे ते बघा. आज आपल्याला certificate of age, nationality and domicile हे तिन्ही एकत्र असतं आपल्या महाराष्ट्र शासनाचं. वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास म्हणतो आपण याला, म्हणजे रहिवाशी सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट ज्याला म्हणतो आपण, हे आपल्याला आज तयार करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी तयार केलेलं असेल त्यांना ते उपयोगी येणारच आहे, पण ज्यांचं तयार नसेल तर त्यांनी आजच ॲप्लिकेशन टाका, म्हणजे तुमचं पुढील 8-10 दिवसामध्ये हे डोमिसाईल सर्टिफिकेट तयार होईल. हे तहसीलदाराकडून आपल्याला मिळते. अशा प्रकारचं हे तुम्ही स्क्रीनवरती बघा, अशा प्रकारचं हे डोमिसाईल सर्टिफिकेट फॉर्मॅट असतो. ह्याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ते सादर करायचं आहे. तर हे डोमिसाईल सर्टिफिकेट आपल्याला नीटची परीक्षा फॉर्म भरताना सुद्धा यावर्षी डोमिसाईल निश्चितच मागणार आहेत, म्हणून आज रोजी हे आपल्याकडे तयार असलं पाहिजे.
त्यानंतर पुढचं सर्टिफिकेट बघा, काउन्सिलिंगसाठी आपल्याला स्कोअर कार्ड, नीट UG 2025चं स्कोअर कार्ड ज्यावेळेस आपण परीक्षा देऊ, रिझल्ट लागेल त्या दिवशी आपल्याला हे मिळणार आहे. याचीसुद्धा आपल्याला कलर प्रिंट काढून काउन्सिलिंगसाठी तयार करून ठेवायचं आहे. याची आज गरज नाही आहे, जेव्हा तुम्ही परीक्षा देसाल त्यावेळेस. त्यानंतर पुढचा जो डॉक्युमेंट आहे तो आहे उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा गुणपत्रक, म्हणजे 12वीची मार्कशीट ही प्रत्येकाकडे असतेच, ती आपण जपून ठेवायची आहे. हे आपल्याला काउन्सिलिंगसाठी स्कॅनिंग करून अपलोड करावं लागतात हे डॉक्युमेंट. त्यानंतर SSC certificate examination statement of marks, 10वीचं गुणपत्रक मार्कशीटसुद्धा आपल्याला ओरिजिनल आपल्याजवळ तयार ठेवायची आहे. त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा प्रमाणपत्र सर्टिफिकेट म्हणतो आपल्याला, बोर्ड सर्टिफिकेट. 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे 12वीचं सुद्धा बोर्ड सर्टिफिकेट, जे विद्यार्थी रिपीट करतात त्यांचं बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा आवश्यक आहे. तर या बोर्ड सर्टिफिकेटवर आपल्याला खाली इथे जन्मदिनांक असते आणि जन्म ठिकाणसुद्धा या ठिकाणी उल्लेख असतो. तर हे सुद्धा आपल्याला ओरिजिनल आपल्याजवळ तयार ठेवायचं आहे काउन्सिलिंगपूर्वी. त्यानंतर जे विद्यार्थी 12वीची एक्झाम देतात त्यांचं रिझल्ट लागल्यानंतर त्यांना 10वीची 12वीची मार्कशीट मिळणार आहे, पण 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट सर्वांसाठी आवश्यक आहे नीटचा फॉर्म भरण्यासाठी सुद्धा. त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आहे लिव्हिंग सर्टिफिकेट, म्हणजे आपला TC, कॉलेजचा TC. जे विद्यार्थी 12वीची परीक्षा देत आहेत ते पास झाल्यानंतर त्यांना हे लिव्हिंग सर्टिफिकेट मिळणार आहे. याची ओरिजिनल कॉपी आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. त्यानंतर फॉर्म 8 म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, हे अत्यंत गरजेचं आहे सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. कास्ट सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. नीटचा फॉर्म भरण्यासाठी सुद्धा ते आपल्याला मागू शकतात, त्यासाठी कास्ट सर्टिफिकेट आपल्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे, याप्रमाणे आहे. त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट बघा, कास्ट सर्टिफिकेट ऑफ व्हॅलिडिटी, ज्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी म्हणतो, जी ऑनलाईन आपल्याकडे PDF उपलब्ध होते, त्याला व्हॅलिडेशन करून त्याची कलर प्रिंट काढून ठेवा, म्हणजे ती आपल्याला काउन्सिलिंगसाठी अत्यंत गरजेचं आहे. आपल्याकडे जर व्हॅलिडिटी नसेल तर आपण कॅटेगरीमध्ये कन्सिडर केल्या जात नाही, म्हणून सर्टिफिकेट ऑफ व्हॅलिडिटी हे आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा पुढचं डॉक्युमेंट कोणतं आहे, तर पुढचं डॉक्युमेंट आहे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट. हे प्रत्येक विद्यार्थ्यांना काढून ठेवणं गरजेचं आहे. कॅटेगरीसाठी आहे हे, ज्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा फायदा घ्यायचा आहे तर त्यांच्यासाठी नॉन क्रिमिलेयर हे कंपल्सरी आहे. आणि यावर्षीपासून तर तुम्ही बघितलं असेल की शिष्यवृत्तीसाठी सुद्धा फक्त नॉन क्रिमिलेयरच मागतात, इन्कम सर्टिफिकेट मागत नाही. तर हे सर्व विद्यार्थ्यांना मिळते, त्यासाठी आपण अप्लाय करायचं आहे. आणि नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेटचा फॉर्मॅट मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीचा त्याचा फॉर्मॅट आहे, ते अप्लाय करून आपण काढून घ्यायचं आहे. आणि त्याची व्हॅलिडिटी याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की याची व्हॅलिडिटी जी आहे ती आपल्याला 31 मार्च 2026पर्यंत, म्हणजे आपल्याला 25-26ला सर्टिफिकेट घेतो आहे तर 31 मार्च 2026पर्यंत ते व्हॅलिड असलं पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे. अगोदर जर आपण काढून ठेवलेलं असेल आणि त्याची व्हॅलिडिटी संपलेली असेल तर आपल्याला ते नव्यानं काढणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीचं हे नॉन क्रिमिलेयर फॉर्मॅट आहे. हे सर्टिफिकेट तुम्हाला तयार करून ठेवणं गरजेचं आहे काउन्सिलिंगपूर्वी. आता काउन्सिलिंगला अजून 6-7 महिने वेळ आहे, परंतु आपल्याला हे डॉक्युमेंट तयार करण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे आपण आजपासूनच त्याची तयारी करणं गरजेचं आहे. म्हणून ही सर्व महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आहे, तर हे आपल्याला काउन्सिलिंगच्या वेळेस ज्यावेळेस ब्राउचर येते त्यावेळेस मी तुम्हाला याचं PDF देईल. हे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट तुम्हाला नंतर तयार करायचं आहे, याची आज रोजी आवश्यकता नाही आहे. तर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे सुद्धा काउन्सिलिंगसाठी तुम्हाला लागणार आहे. तुम्ही काउन्सिलिंगपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही बघणारच आहे, त्यामुळे मेडिकल फिटनेस हे सर्टिफिकेट तुम्हाला त्यावेळेस बनवावे लागणार आहे. त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आहे तहसील कार्यालयाचं इन्कम सर्टिफिकेट, 1 वर्षाचं उत्पन्न. याची सध्या तरी गरज नाही आहे, परंतु ज्यावेळेस आपण एक्झाम देतो, एक्झामचा रिझल्ट लागल्यानंतर मे महिन्यामध्ये हे काढून ठेवायचं आहे. इन्कम सर्टिफिकेट, आपलं जे इन्कम आहे, फॅमिली इन्कम, ते आपल्याजवळ असणं गरजेचं आहे, कॉलेजने मागवा अगर ना मागो. त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आहे मायग्रेशन सर्टिफिकेट. हे तुम्हाला 12वीची परीक्षा झाल्यानंतर मिळणार आहे. हे सुद्धा तुम्ही आपल्याजवळ जपून ठेवायचं आहे. मायग्रेशन सर्टिफिकेट बऱ्याच ठिकाणी कॉलेजला मागतात. त्यानंतर तुम्ही जर रिपीट करत असाल तर तुम्हाला एक गॅप सर्टिफिकेट ॲफिडेविट काढायचं आहे, ते तुम्ही एक्झाम झाल्यानंतर काढायचं आहे. याच्यासाठी आता अगोदर स्टॅम्प पेपर लागायचे, परंतु आता शासनाने स्टॅम्प पेपर रद्द केलेले आहेत. हे आपण कोऱ्या पेजवर प्रिंट काढून सेल्फ डिक्लेरेशन भरून आपण हे सर्टिफिकेट तहसील कार्यालयातून मिळवू शकतो. त्यानंतर काही इतर डॉक्युमेंट जे महत्त्वाचे सांगत आहे मी तुम्हाला, त्याची स्क्रीनवरती नाही आहे. ॲफिडेविट झाल्यानंतर आपल्या बँक अकाउंटसुद्धा आपलं राष्ट्रीयकृत बँकेत असणं गरजेचं आहे. ते कॉलेजच्या शिष्यवृत्तीसाठी तुम्हाला लागणार आहे. पॅन कार्ड काढलेलं नसेल तर एक्झाम झाल्यानंतर पॅन कार्ड काढून घ्या. पॅन कार्डसुद्धा लागणार आहे तुम्हाला कॉलेजला. बँक पासबुक काढून ठेवायचं आहे. अशा पद्धतीचे हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला काउन्सिलिंगसाठी लागणार आहेत. हे सर्व डॉक्युमेंट मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेले आहेत, तुम्ही परत एकदा बघू शकता. यातले तुमचे डॉक्युमेंट कोणते आहेत तुमच्याकडे, कोणते नाही, फाईल काढून चेक करा. तुम्ही अभ्यासात असाल तर तुमच्या पालकांना सांगा किंवा पालक बघत असतील तरी त्यांनी हे आपल्या विद्यार्थ्याचं पाल्याचं फाईल चेक करून सर्व डॉक्युमेंट आपल्याकडे आहेत की नाही याची खात्री बाळगा. जे डॉक्युमेंट नसतील तर आपल्याकडे भरपूर वेळ आहे, त्या वेळेमध्ये आपण हे डॉक्युमेंट तयार करून ठेवू शकतो. अशा पद्धतीची संपूर्ण माहिती नीट 2025च्या काउन्सिलिंगसाठी लागणाऱ्या डॉक्युमेंटची, कागदपत्रांची माहिती ही मी तुम्हाला दिलेली आहे. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरला असेल, तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.